नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या दहाव्या म्हणजे शनी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या जून दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार आपण नेहमीप्रमाणे जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवायचं आहे आणि नंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकता त्यानुसार या महिन्याचं सुंदर असं सूक्ष्म परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या जून महिन्यातले एक ते तीस या तारखांमधले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचे या महिन्यामध्ये आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया या जून महिन्यात आपल्या मकर राशीसाठी कसे असणार आहेत बदलणारे ग्रह गोचर आणि काय मिळणार आहे त्याचे शुभ अशुभ परिणाम. मंडळी, राशीची साडेसाती संपली असून या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा ग्रह बुध, हा बुध ग्रह वृषभ, मिथुन, कर्क अशा तिन्ही राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे आणि रवी बरोबर शुभ असा बुध आदित्य योग सुद्धा काही काळासाठी करणार आहे, ज्याचा लाभ विद्यार्थी मंडळींना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, योग्य आणि मनासारखी शिक्षण संस्था निवडण्यासाठी, उच्च शिक्षणाहेतू परदेश गमन करण्यासाठी, कॅम्पस प्लेसमेंटसाठी, यशस्वी इंटरव्ह्यूसाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती करणार आहे. शिवाय सरकारी नियमांचा, सरकारी काही चांगल्या लाभ देणाऱ्या योजनांचा सुद्धा आपण लाभ मिळवण्यासाठी हा महिना शुभ राहील. शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा जी मंडळी जे विद्यार्थी देत आहेत त्यांना कष्टाचं चीज होण्यासाठी हा महिना उत्तम राहील. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र एकोणतीस जून पर्यंत मेष राशीत कुंडलीच्या चौथ्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या राशीच्या पालक वर्गाचा मात्र खर्च वाढणार आहे. मुलांच्या शिक्षण आणि करिअर संदर्भात थोडा मानसिक ताणतणाव सुद्धा वाढेल. अतिरिक्त धावपळ या महिन्यामध्ये पालकांना करावी लागेल. यामुळे आपल्या राशीच्या पालकांनी या महिन्यात आपल्या पैशाचं आणि वेळेचं योग्य नियोजन करूनच चालायचं आहे, म्हणजे त्रास वाढणार नाही. या शुक्राचा शुभ परिणाम म्हणजे घरामध्ये काही नवीन गोष्टींची खरेदी सुद्धा होण्यास मदत होईल. तर जुन्या असलेल्या जागेच्या किंवा वाहनाच्या खरेदी विक्रीमधून आर्थिक लाभ संभवतात. विशेष करून ज्यांना जुन्या घराची विक्री करायची आहे परंतु काही कारणास्तव ही कामं सतत अडतायत, अडचणीमध्ये येत आहेत, अशा मंडळींनी या विक्रीच्या आपल्या वास्तूच्या कामावर जरा अधिक लक्ष द्यावं. या महिन्यात विक्रीचे योग उत्तम आहे. मात्र प्रेमसंबंधात हा शुक्र ग्रह जरा नाराजी निर्माण करेल, तेव्हा आपल्या जोडीदाराला समजून घ्यावं लागणार आहे.
कुठल्याही प्रकारची जुन्या उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी हा शुक्र मात्र शुभ राहणार. तेव्हा उसनवारीच्या वसुलीसाठी कामाला प्राधान्य द्या. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी जरा आरोग्याकडे थोडं लक्ष द्यायचं आहे जाणीवपूर्वक. कुठल्याही प्रकारची धावपळ, दगदग ही कमी करायची आहे. गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अवश्य विसरू नका. पथ्यपाणी सांभाळा. व्यावसायिक मंडळींना हा महिना लाभाचा राहणार आहे. मात्र नोकरदार मंडळींना आपल्या वरिष्ठांना थोडंसं सांभाळून घ्यावं लागणार आहे, त्यांच्याशी थोडं ट्युनिंग करावं लागणार आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे वादावादी होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या वरिष्ठांची मर्जी राखल्यास मात्र आर्थिक लाभ पदरात पडायला मदत होईल. थोडा कामाचा ताण आपल्या राशीच्या मंडळींना जरा जास्त वाढताना दिसेल. नोकरीतील बदल करणार असल्यास मात्र काळजी घ्या, कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. नोकरीतील कामानिमित्ताने एखादा परदेश दौरा सुद्धा घडेल. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना शुभ राहील. सहा जून नंतर अधिक शुभ राहील. काही मांगलिक धार्मिक कामानिमित्ताने प्रवासही घडतील. ज्यांचे कुलाचार राहिलेले आहेत त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये आपल्या कुलाचाराकडे लक्ष द्यावं. आरोग्याचा विचार करता हा महिना आपल्या राशीला उत्तम असणार आहे. मात्र बावीस जून नंतर आरोग्याच्या जुन्या तक्रारींवर जरा लक्ष द्या, काळजी घ्या. विशेष करून कफाचे ज्यांना आजार आहेत, संधिवाताचा ज्यांना त्रास आहे त्यांनी जरा जास्त सांभाळा. चौदा मे पासून पुढील वर्षभरासाठी म्हणजे जून दोन हजार सव्वीस पर्यंत कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये आलेले गुरु महाराज कार्यातील गतिमानता तर वाढवतील, गुप्त शत्रूंचा त्रासही कमी करतील. राजकारण, समाजकारण यामधलं आपलं वजन वाढवतील कार्याच्या अनुषंगाने. या गुरुग्रहाचा काही जो काही लाभ आहे आपल्या राशीला काय लाभ असणार आहेत आणि काय सांभाळायचं या वर्षभरासाठी याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ मात्र अवश्य पहा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तूचं वैयक्तिक सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यामध्ये मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने आम्ही फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. आणि हो मंडळी, ज्या विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स घ्यायचा आहे, आपल्या राशी नक्षत्र कुंडलीनुसार कुठलं करिअर चांगलं राहील उच्च शिक्षणासाठी, त्यांनी सुद्धा अवश्य संपर्क साधा. शेअर मार्केटमध्ये या महिन्याचा विचार केला तर pharma, banking, logistic, F M C G, auto, steel, finance असे बरेचसे सेक्टर आहेत जे फायदा मिळवून द्यायला मदत करतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मात्र काहीसा मिश्र स्वरूपाचा राहील. मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम, यालाच आपण म्हणतो मासिक राशी भविष्य आपल्या मकर राशीसाठी. आता मंडळी आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे दैनंदिन राशीफळ, दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी एक ते तीस जून समजायला अजून सोपे जाते.
जून महिन्याचा पहिला दिवस एक जून महत्त्वाच्या कामात लक्ष घालण्यासाठी शुभ आहे. दोन तीन जून थोडं वादावादीपासून आपल्याला दूर राहायचं आहे, स्वतःला दूर ठेवायचं आहे, आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागले तर फार काळजीपूर्वक घ्यावे लागतील. कामानिमित्ताने प्रवासही घडतील, मात्र आरोग्य सांभाळावं लागेल. चार ते अकरा जून पुढचे सहा दिवस अत्यंत शुभ आणि लाभ देणारे राहतील. आपल्यासाठी सुखाची अनुभूती मिळायला, अनुभवायला शुभ दिवस. भाग्याची साथ चांगली राहील. कामाला चांगली सुरुवात करायला उत्तम. नवीन ओळखी, नवीन नातेसंबंध आपल्या कार्यामध्ये अनुकूल परिणाम देतील, सपोर्ट निर्माण करतील, मदतगार ठरतील. नोकरी आणि व्यवसायासाठी उत्तम कालखंड. मोठ्यांचे सहकार्य लाभेल तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची असलेली साथ मिळेल. धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य यासाठी हे अनुकूल दिवस चांगले आहेत. बारा आणि तेरा जून हे दोन दिवस मात्र आपल्यासाठी आपल्या करत असलेल्या व्यवहाराला, गुंतवणुकीला थोडेसे मारक अशी परिस्थिती निर्माण करतील. त्यामुळे कुठलेही मोठे आणि महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक टाळलेली उत्तम राहील किंवा जाणकार व्यक्तींच्या सल्ल्याने निर्णय घेतलेले उत्तम राहतील. प्रवासामध्ये जरा जास्त काळजी घ्या, विशेष करून आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा. चौदा ते वीस जून हे पुढचे सात दिवस उत्तम मानसन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी नवीन निर्णय, नवीन खरेदी यासाठी शुभ असतील. शारीरिक, मानसिक, आर्थिक परिणाम चांगल्या अर्थाने अनुभवायला अतिशय अनुकूल अशी वातावरणाची साथ मिळेल. गुंतवणूक करण्यासाठी लाभाचे दिवस. तर स्वतःच्या व कुटुंबाच्या आर्थिक बाबतीतले काही निर्णय घ्यायचे असतील जे महत्त्वाचे असतील ते या काळात अवश्य घेऊ शकतात. स्वतःसाठी काही खरेदी करणार असाल तर या काळात आपण खरेदी आनंदाने करू शकता. एकवीस ते चोवीस जून हे पुढचे चार दिवस शांत, शांती, आनंद, उत्साह, मानसिक समाधान देणारे दिवस असतील. एखादं नाटक, सिनेमा, मनोरंजन, पिकनिक, यात्रा यासाठी उत्तम दिवस. घरासाठी काही खरेदी करायची असतील तर हे दिवस अनुकूल आहेत. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. इंटरव्ह्यू, विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, संतती, प्रेमसंबंध यासारख्या विषयाला सुद्धा पोषक वातावरण आपल्याला साथ देईल आणि पोषक तत्व चांगलं राहील. पंचवीस सव्वीस जून हे दोन दिवस मानसिक चिंता वाढवणारे राहतील, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या. आरोग्याच्या बाबतीमध्ये हेंडसाळ करू नका, दुर्लक्ष करू नका. स्वतःला आपल्या आवडीच्या कामामध्ये गुंतवा, आध्यात्मिक साधना उपासना वाढवा, त्यामुळे थोडी मानसिक त्रास आणि दगदग कमी होईल. सत्तावीस अठ्ठावीस जून व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरण. मात्र शेवटचे दोन दिवस आपली मानसिक शांतता ढळणार नाही याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे आणि ते दिवस म्हणजे एकोणतीस तीस जून. हे दोन दिवस फार सांभाळा, वादावादी टाळा, शक्यतो मौन ठेवा.
म्हणजे हे झाले या जून महिन्यातील तीस दिवसांचे दैनंदिन राशी भविष्य राशीफळ. अवश्य करा नियोजन. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. मंगळवार आणि शनिवार या दिवशी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं वाचन अवश्य करा. जवळपास जर मारुतीचं मंदिर असेल तर अवश्य तिथे जाऊन मंगळवार आणि शनिवार दर्शन घ्यायला विसरू नका. म्हणजे ही होती मकर राशीची या जून महिन्यातली दैनंदिन व मासिक राशीफळाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करत जा आणि हो, आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ आबाल वृद्ध स्त्री पुरुष कोणीही वाचू शकतो. हाही मागवायचा असेल तर एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करा. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहेच, किंवा व्हाट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि अवश्य आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा राहणारा एक जून महिना आपल्या मकर राशीसाठी तो असाच आनंदाचा, सुखसमृद्धीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती. या ठिकाणी पुढच्या भागामध्ये कुंभ राशीचं मासिक व दैनंदिन राशीफळ पाहायला अवश्य चॅनलला भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.